नमस्कार, इझी रेसिपीजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण नारळाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप डेसिकेटेड कोकोनट, अर्धा कप कंडेन्स्ड मिल्क, एक टीस्पून तूप आणि एक चतुर्थांश चमचा वेलची पावडर. सर्वात प्रथम गॅसवर कढई ठेवूया. त्यात एक टीस्पून तूप टाकूया. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये एक कप डेसिकेटेड कोकोनट टाकूया. नारळ मंद आचेवर तीन ते चार मिनिटे परतून घेऊया. यामुळे नारळाचा खमंग वास येतो. यामध्ये अर्धा कप कंडेन्स्ड मिल्क टाकूया. सर्व साहित्य हलवून घेऊया. कंडेन्स्ड मिल्क पूर्णपणे नारळात मिक्स होईपर्यंत आपण मिश्रण हलवून घेणार आहोत. मिश्रण एकजीव होईपर्यंत आपण ते हलवून घेणार आहोत. गॅस बंद करूयात आणि यामध्ये एक चतुर्थांश चमचा वेलची पावडर टाकूया. सर्व साहित्य हलवून घेऊया. वेलची टाकल्याने लाडूला खमंग वास येतो. लाडूचे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
थोडेसे मिश्रण हातात घेऊन त्याचा लाडू वळून घेऊया. डेसिकेटेड नारळ लाडूवर पसरवून घेऊया. हे लाडू खूप जलद होतात आणि स्वादिष्टही लागतात. अशा प्रकारे सर्व लाडू वळून घेऊयात. नारळाचे लाडू तयार. एक कप डेसिकेटेड नारळापासून मध्यम आकाराचे चौदा ते पंधरा लाडू बनतात. हे लाडू हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा. हे लाडू चार ते पाच दिवस टिकतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.